अकोल्यातील सुमनताई नाईक आश्रमशाळेत बोगस प्रवेश दाखवून शासकीय अनुदान लाटल्याचा गंभीर आरोप केला असून पालकांचा संताप उसळला आहे. दोषींवर गुन्हा नोंदवून कारवाईची मागणी करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास वंचित बहुजन युवा आघाडी आपल्या स्टाईलने हिसका दाखवणार असल्याचा इशारा दिला. अकोला जिल्ह्यातील सुमनताई नाईक आश्रमशाळेवर विद्यार्थ्यांचे बनावट प्रवेश दाखवून शासकीय अनुदान लाटल्याचा धक्कादायक आरोप समोर आला आहे. पंचशील नगर व कृषी नगर परिसरातील तीन पालक सचिन डोंगरे, सूर्यकिरण अरखराव आणि श्रीकृष्ण बनसोड यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची मुले प्रत्यक्षात मदर तेरेसा स्कूलमध्ये शिकत असतानाच त्यांचे नाव बेकायदा आश्रमशाळेच्या पहिल्या वर्गात दाखवण्यात आले. ही बाब U D I S E डेटाबेसमध्ये उघडकीस आल्यानंतर पालकांनी चौकशी केली असता पटसंख्या वाढण्यासाठी नातेवाईकांच्या संगनमताने आधार कार्डच्या झेरॉक्सवर प्रवेश घेतल्याचे मुख्याध्यापकांनी मान्य केले. त्यानंतर हा प्रवेश रद्द केल्याचे सांगण्यात आले. मात्र प्रवेश प्रक्रियेतील नियमांचे उल्लंघन आणि बनावट कागदपत्रांचा वापर यामुळे पालकांनी संताप व्यक्त केला आहे. आश्रमशाळेत दाखल विद्यार्थ्यांवर दरमहा सुमारे बावीसशे रुपये म्हणजेच वर्षाला बावीस हजार रुपये अनुदान मिळते. अशा प्रकारे केवळ या तीन मुलांच्या प्रकरणातच सहासष्ट हजार रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप पालकांनी केला. या प्रकारामुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊन त्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. पत्रकार परिषदेत वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी तीन दिवसात दोषींवर कारवाई न झाल्यास वंचित बहुजन युवा आघाडी आपल्या स्टाईलने बहुजन कल्याण विभागाला हिसका दाखवण्याचा इशारा दिला. यावेळी जिल्हा व स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रकरणाने अकोला जिल्ह्यातील इतर आश्रमशाळांबाबतही संशय निर्माण झाला असून सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करण्याची मागणी होत आहे.
विद्यार्थ्यांची पटपडताळणी करण्यात यावी, त्यांची युडायसची तपासणी ही बहुजन कल्याण विभाग आणि शिक्षण विभागाने करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही तीन दिवसाचा अल्टिमेटम जो आहे त्या विभागाला देतो. तीन दिवसात जर कार्यवाही झाली नाही तर आमच्या स्टाईलने आम्ही याचा धडा त्यांना शिकवणार.